नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. उकिरडा, डम्पिंग ग्राउंड, कचरापट्टी. आपल्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला हे शब्द योग्य वाटत नाहीत ना. खरं तर हे शब्द ऐकले की अनाहूतपणे आपला हात जरा नाकाकडेच जातो. पण आता हीच उकिरड्याची उपमा महाराष्ट्राच्या राजकारणाला देण्यात आली आहे. उपमा देणारे आहेत shivsena उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार आणि आपल्या वेगळ्या वक्तव्यांसाठी वेगळ्या वक्तव्यांसाठी प्रसिद्ध असलेले खासदार sanjay raut. आणि या सगळ्यासाठी त्यांनी ज्यांना जबाबदार धरले ते आहेत भाजपा आणि devendra fadanvis यांना. संजय राऊतांची वक्तव्य किती गांभीर्यानं घ्यायची ही प्रत्येक पक्षाची आपली आपली राजकीय मतं, त्यांची भूमिका असू शकते. पण गेल्या काही महिन्यांमागे जर आपण डोकावून बघितलं तर फडतूस, काडतूस, खरबुजा, मिंधे, गद्दार अशा शब्दांची रेलचेल, राजकीय नेत्यांची गाडी फोडण्यापर्यंतचे प्रकार, काळी पट्टी लावून केलेला निषेध हा खूप सौम्य असे नेत्यांच्या गाड्या अडवणे, एकमेकांवर शाब्दिक चिखलफेक, उणी दुणी काढणं, एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात क्षणार्धात घेतलेली उडी आणि तिकिटाची गणितं न जमल्याने स्वगृही धरलेली वाट, गुंडांबरोबरचे फोटो समोर येणं, डान्स करणं, पार्ट्या करणं, हे सगळं बघत असताना महाराष्ट्राच्या राजकारणाचा कचरा झालाय हे म्हणण्यात कुणाला काही गैर वाटायला नको. आता जे आरोप राऊतांनी केले आहेत ती त्यांची राजकीय भूमिका झाली, पण आपण कुठला कुणाचीही राजकीय भलामण न करता प्रश्न नक्की विचारू शकतो, महाराष्ट्राचा हा कचरा कुणी केलाय? महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या या अवस्थेला जबाबदार कोण आहे? या चिखलातून राजकारण बाहेर पडणार आहे की नाही? हा जे आपला आजचा चर्चेचा विषय आहे. आणि sanjay raut नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला ऐकूया आणि आपण आपल्या चर्चेकडे वळूया.
राजनीति ठीक हो रही है, आप हारने जा रहे हैं इसलिए आपको डर है. मोदी जी भी ये दस साल से कहते थे, मोदी हार गए हैं, अब महाराष्ट्र में फडणवीस हारेंगे और फडणवीस की जो सुपारी गैंग है वो भी हार जाएगी, आप चिंता मत करिए.
महाराष्ट्र में राजनीति को लेकर तू तू मैं मैं शुरू हो गई है. आशीष शेलार.
तू तू मैं मैं तू तू मैं मैं हमने शुरू किया, तू तू मैं मैं बीजेपी के लोगों ने शुरू किया. महाराष्ट्र की राजनीति में राजनीति में गंदगी फैलाने का काम, डंपिंग ग्राउंड किया है ये लोगों ने, फडणवीस ने और मोदी शाह ने. इस राज्य का छत्रपति शिवाजी महाराज की ये भूमि है, बाला साहेब ठाकरे जी की ये भूमि है, उसका डंपिंग ग्राउंड किया है, गंदगी की है और महाराष्ट्र कभी उनको माफ नहीं करेगा.
या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, ठाकरेंच्या शिवसेनेचे समर्थक जयेश वाणी आपल्यासोबत आहेत, मनसेचे प्रवक्ते गजानन काळे चर्चेत सहभागी झालेत आणि काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला अजित चव्हाण यांच्याकडे जाते, कारण sanjay raut बोट त्यांच्या पक्षाकडे दाखवलंय. अजित चव्हाण, तुमच्यावर आरोप केले जातात महाराष्ट्राचा उकिरडा, महाराष्ट्राचा राजकीय उकिरडा होण्यासाठी भाजप जबाबदार आहे, devendra fadanvis जबाबदार आहे असं म्हटलं जात आहे.
नम्रताजी, हा सगळ्यात मोठा आजच्या दिवसभरामधला विनोद आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मला तर त्यांचं नावही घ्यायचं नाही, कारण sanjay raut आणि त्यांच्या टीमला आम्ही अजिबात सिरियसली घेत नाहीत. महाराष्ट्राच्या घराघरामध्ये ही चर्चा आहे आणि सबंध महाराष्ट्राच्या समोर अश्लाघ्य शिवीगाळ करणं, मी स्वतः पत्रकार आहे त्यामुळे माझा यावरती देखील आक्षेप आहे की पत्रकारांच्या माईकवरती थुंकणं, भर पत्रकार परिषदेत शिव्या देणं, अशा पद्धतीच्या पातळी सोडून ज्या घटना, जी वक्तव्य sanjay raut यांनी केलेली आहे त्याचा शब्दात निषेध करावा तितका थोडा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी घालवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते sanjay raut यांनी केलंय आणि उलटा चोर कोतवाल को डाटे अशी सगळी परिस्थिती आहे. वक्ता दस सहिष्णू म्हणून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात अनेक नेत्यांची ओळख आहे. अटलजींपासून सुरू केलं तर आता माझे आवडते सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस ही माणसं सुद्धा बोलतात, पण त्यांना ऐकावंसं वाटतं, जनता त्यांचे विचार ऐकण्यासाठी जाते. या माणसानं राजकीय क्षेत्रात नव्याने येणाऱ्या लोकांनाच नाही तर नवमतदार, इतर लोक यांना यांना घृणा वाटावी अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याकरता हे कारणीभूत आहेत. आणि मला असं वाटतं राजकारण होत राहील, पक्ष बदलत राहतील, महाराष्ट्रात देशामध्ये काही कोणी सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेला नाही, पण ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेतूनच देश बदलणार आहे आणि या व्यवस्थेमध्ये काम करत असताना आपण काहीतरी आचारसंहिता पाळली पाहिजे. जी आचारसंहिता sanjay raut यांनी नुसतीच तोडली नाही तर ती अक्षरशः पायदळी तुडवली आणि आता हे वरून महाराष्ट्राला शहाणपण शिकवतायत.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय अजित चव्हाणजी की भाजप ही आचारसंहिता पाळतं, भाजप असं कुठलंही आक्षेपार्ह वक्तव्य किंवा आक्षेपार्ह कृत्य करत नाही असा दावा करताय तुम्ही?
मला तर संजय, मला माफ करा नम्रताजी, आपला प्रश्न ऐकू आला नाही, परत एकदा आपण विचारू शकतो.
तुम्ही दावा करताय की sanjay राऊतांनी हे सगळे आक्षेपार्ह वक्तव्य केलेली आहेत, म्हणजे भाजपकडून आक्षेपार्ह वक्तव्य आली नाहीयेत आणि भाजप अशी कुठचीही आक्षेपार्ह कृत्य, राजकीय कृत्य करत नाहीये असा दावा करताय तुम्ही?
नम्रताजी, आपला जो विषय आहे त्या विषयाला आपण धरून बोलू. आक्षेपार्ह राजकीय कृत्य कुठली याची जर चर्चा करायला गेली तर आपल्याला महिना कमी पडेल. मुद्दा असा आहे, मला इतकंच सांगायचं आहे या बाबतीत की क्रियेला प्रतिक्रिया असते आणि आम्ही राजकारणात आहोत. आम्ही ताक लपून म्हणजे भांडं लपून ता ताकाला जाणाऱ्यांपैकी नाही आहोत. मला स्पष्टपणे इथं सांगायचं आहे आपल्याला की क्रियेला प्रतिक्रिया निश्चित येते, पण महाराष्ट्रातले जे गणमान्य नेते आहेत, जे नेते आहेत, sanjay raut नेता आहे का हो?
बर,
संजय राऊतची ताकद आहे का एखाद्या विधानसभा लोकसभा मतदारसंघात उभं राहून निवडून येण्याची? मला असं वाटतं जी मंडळी लोकांच्या मधनं निवडून येतात, शंभर शंभर दीड दीडशे आमदार ज्यांना आपला नेता म्हणून स्वीकारतात, कुठल्याही पक्षाची, सर्वच पक्षाची, आणि काही नेते असे आहेत की जे नेते आपल्या वक्तृत्वानं आणि आपल्या कर्तृत्वानं महाराष्ट्राला आवडते निश्चितपणे, अशा कुठल्याही याच्यामध्ये ते बसतात का? दरबारात राहायचं आणि कुणासमोर तरी आपण शेपटी हलवायची, आपला पक्ष सोडून इतर दुसऱ्या पक्षाच्या एखाद्या मोठ्या नेत्याच्या छत्रछायेखाली जायचं, त्या आपल्या स्वतःच्या कारनाम्यांनी आपलाच पक्ष फोडायचा, आपल्या मालकाला गोत्यात आणायचं आणि नंतर इतरांवरती आपण नको ते आरोप करत सुटायचं, अशी सगळी परिस्थिती sanjay raut यांची आहे. मला असं वाटतं राजकारणाचा स्तर आता आम्ही नवी पिढी ज्या वेळेला महाराष्ट्राच्या राजकारणात येतो, आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासनं आमचे नेते आदरणीय उत्तमराव पाटील, रामभाऊ म्हाळगी या सगळ्यांचा आदर्श या राजकारणामध्ये आमच्यासमोर आहे.
ठीक आहे.
आणि sanjay raut यांना त्याचा नुसताच विसर नाही पडला तर ते अगदी वेडाचार, म्हणजे कधी कधी असं वाटतं की हे ऐकायला नको किंवा परिवार घरामध्ये बसलेला असत असताना हा माणूस टीव्हीवरती एक राज्यसभेचा खासदार, एका पक्षाचा नेता शिवीगाळ करतो, माईकवर थुंकतो, नको नको ते बोलतो. आणि काय होतं की त्यांना असं वाटतं की लोक हे सगळं ऐकतायत, पण लोकांना ते
नाही, कसं आहे माहितीये का अजित चव्हाणजी, ही चर्चा फक्त sanjay raut सेंट्रिक नाहीये. sanjay raut त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतील किंवा त्यांनी केलेलं वक्तव्य हे राजकीय असू शकतं, मात्र ओव्हरऑल महाराष्ट्राच्या राजकारणाकडे जेव्हा आपण बघतो, जेव्हा नेत्यांच्या भर दिवसा गाड्या फुटतात, त्यांच्या गाड्या अडवल्या जातात, काळं फासलं जातं, गुंडांबरोबरचे त्यांचे फोटो व्हायरल होतात, त्यावेळेला महाराष्ट्रातली जनता हा प्रश्न विचारत असते. मी जयेश वाणी यांच्याकडे जाईन. जयेश वाणीजी, बोट दाखवताना भाजपकडे दाखवलेला आहे संजय राऊतांनी, त्यामुळे राऊतांची भूमिका राजकीय नाही असं म्हणण्यात काय पॉइंट नाहीये. तुमचा जयेश वाणीजी, तुमचा माईक म्यूट आहे, त्यामुळे तुमचा आवाज नाही येत आहे.
कुणीच म्हणत नाहीये की त्यांची भूमिका ही सामाजिक आहे, ती राजकीय भूमिका आहे, ती त्यांनी मांडली संजय राऊतांनी, तर असा कोणाचा दावाही नाहीये. क्रमांक एक. क्रमांक दोन, बरं झालं भाषा कशी असावी, राजकीय सुचिरभूतता कशी असावी हे सांगताना अजित चव्हाणजींनी शेपटी हलवायची, मालकाला गोत्यात आणायचं सारखे शब्द वापरलेत. म्हणजे sanjay raut काय म्हणतायत याचा पुरावा त्यांनी देऊन टाकला. ही जी भाषा आता वापरली गेली ही तर प्रतिक्रिया नव्हती की नाही? तुम्ही त्यांना काहीतरी प्रश्न विचारला, त्यांनी उत्तर दिलं, मी तोंडातून शब्दही काढला नव्हता. जे बोलले ते व्हॉलेंटरीली बोलले, ती क्रिया होती. आपण बोलत असताना हे शब्द चालतात का? मी आता काही ट्विट काढून ठेवलेले आहेत, मी पाय मी काही फार जाणार नाही, त्या माणसाचं नावही नको घ्यायला. मी ट्विट वाचलं तर चालेल का?
हो, वाचून दाखवा थोडक्यात.
नाही, प्रॉब्लेम काय होईल माहितीये का? ते वाचावं की नाही ही द्विधा मनस्थिती माझ्याकडे आहे. भारतीय जनता पार्टीच्या माजी खासदाराचं ट्विट आहे, आता त्यांचे वडील खासदार आहेत आणि त्यांचा भाऊ आमदार आहे, कोकणातले माजी खासदार आहे, त्यांचं वाक्य आहे, यांचा चेहरा कार्यक्रमाच्या वेळेला कुत्र्याच्या ढुंगणासारखा झाला होता. वा, क्या बात है, बहुत बढिया. आणि ही वक्तव्य, बरं एक तुम्हाला आठवत असेल नेहरूजींविषयी, सोनियाजींविषयी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काय बोलतात ट्विटरवरती, फेसबुकवरती, मी वेगळं सांगायची गरज नाहीये. महात्मा गांधींसारख्या राष्ट्रपित्यांसाठी जिथे नरेंद्र मोदी जाऊन मानवंदना देतात, जगभरातल्या लोकांना गांधी दाखवायला नेतात, त्या गांधींविषयी काय बोलतात हे मी काही सांगायची गरज नाही. लोक सुज्ञ आहेत, लोक टीव्हीवरती बघतायत, लोकांना सगळं माहिती आहे. वंदनीय बाळासाहेबांसाठी किती आक्षेपार्ह वक्तव्य भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या कुठल्या ट्विटर हँडलवरनं झालेत, मी ती यादी काढून ठेवली आहे. मला फक्त ते यासाठी दाखवायचं नाहीये, कारण की असं काही दाखवायला गेलो तर माझ्या बाजूने सुद्धा त्या गोष्टींना समर्थन दिल्यासारखं होईल किंवा त्याचा प्रचार केल्यासारखं होईल, मला ते करायचं नाहीये. आपल्याला आठवत असेल लोकसभेमधलं एक वक्तव्य होतं, ते खासदार आता पडलेत, त्यांनी मुस्लिम समाजाविषयी काय वक्तव्य पाडली काढली होती. लोकसभेमध्ये तर कुणी प्रतिक्रिया विचारली नव्हती, तिथे तर त्यांचं भाषण चालू होतं, पण त्यांना काय काय बोललं गेलं. मूळ मुद्दा असा आहे की sanjay राऊतांनी जो जो शब्द उच्चारला आहे, जे शब्द त्यांनी सांगितला आहे, जी एक फ्रेज त्यांनी वापरली आहे ती आहे उकिरडा. आता प्रॉब्लेम असा आहे की उकिरड्यामध्ये फक्त एका प्रकारची घाण नसते, अनेक प्रकारची घाण असते, म्हणून त्याला उकिरडा म्हणतात. आणि भारतीय जनता पार्टीला उकिरडा म्हणण्यामागचं कारणच ते आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण दोन हजार चौदा पूर्वी अजितजी सुद्धा पत्रकारितेत होते, अँकर होते, मी तर फील्डवरती पत्रकारिता केली आहे, आपण तेव्हापासून पत्रकार आहात मॅडम. आपल्यालाही आठवत असेल दोन हजार चौदा पूर्वी अशी भाषा आपण बघितली होती. दोन हजार चौदा नंतर ट्विटर, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या सोशल मीडियावरती ज्या पद्धतीची भाषा भारतीय जनता पार्टीकडनं वापरली गेली,
नाही ना जयेश वाणी, नाही ना. मला आठवत आहे सोनिया गांधींना सोनिया गांधींना वापरलेली विशेषणं, अडवाणींना वापरलेली विशेषणं याच पठडीत होती.
मी मी काहीच बोलत नाही मॅडम.
उद्धव ठाकरेंनी सुद्धा बोललेले आहेत. खरबुजा हा उद्धव ठाकरेंच्या तोंडचा शब्द आहे, फडतूस हा उद्धव ठाकरेंच्या तोंडचा शब्द आहे.
मॅडम
अर्थात उद्धव ठाकरे नाही तितक्याच वाईट भाषेमध्ये त्यांच्या विरोधकांकडनं बोललं गेलेलं आहे, अजिबात माझा नकार नाही.
वा, अच्छा अच्छा, ऐका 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 निखिल,
मुद्दा माझा हाच आहे की फक्त भाषेपुरतं हे का मर्यादित ठेवायचं? साधं उदाहरण देते, तुमच्या पक्षाचे बडगुजर बडगुजर यांचा कुठच्या तरी दाऊदच्या एका हस्तकाबरोबरचा पार्टीत नाचतानाचा फोटो आणि व्हिडिओ समोर येतो.
नम्रता मॅडम, मी तेच म्हणतो, अहो मी तेच, अहो
दुसरी गोष्ट, आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात एका पक्षाचे नेते दुसऱ्या पक्षाच्या नेत्याची गाडी फोडतायत, ह्या सगळ्याबद्दल आपण का बोलत नाही? आपण फक्त वक्तव्याबद्दल का बोलतोय? वक्तव्यच काढायची झाली तर बाळासाहेबांपर्यंत सगळ्यांची निघतील.
नाही, बाळासाहेबांपासून सगळ्यांची निघतील तर ती काढा. बाळासाहेबांची ती शैली होती, दादा कोंडकेंची ती शैली होती, त्यावेळेस सहनशीलता पण होती आणि त्यावेळेसच्या जनतेने ते स्वीकारलं सुद्धा. आता अननेसेसरीली आपण त्या भाषिक अभिनिवेशाकडे जातोय. माझा मुद्दा निखिल असा आहे की ज्यावेळेस उद्धव ठाकरेंनी बोललेली वाक्य दिसतात त्यावेळेस उद्धव ठाकरेंना ट्विटरवरती काय काय शब्द वापरली गेली व आदित्य ठाकरेंसाठी काय काय शब्द वापरली गेली ती नाही बोलणार. खरं तर उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेनेने दिली ती प्रतिक्रिया होती, क्रिया नव्हती. फावड्या शब्द कोणी वापरला, घरबशा शब्द कोणी वापरला, पेंग्विन विषयी ट्रोल कोणी केला हो आणि कधी केला? दोन हजार चौदा साली जेव्हा वेगळे लढत होतो तेव्हा. तेव्हा तर आमचं तर ट्विटरवरती अस्तित्व नव्हतं, फेसबुकवरती आमचं काहीच नव्हतं. यांच्या मुघलांच्या फौजा जशा महाराष्ट्रावरती चालून आल्या तशा ह्यांची I T sale महाराष्ट्रावरती चालून आली. हा उकिरडा दोन हजार चौदा पासून यांनी केलाय. तुम्ही आज म्हणता आहात की त्या दाऊद इब्राहिमच्या हस्तकाबरोबर चित्र दिसलं, आज आमचं हे सांगताय. नवाब मलिक आजही मांडीला मांडी लावून भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्येच बसलेत ना, त्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीनेच आरोप केले होते ना.
हम्म, अगदी
आजची बातमी ऐका, आता आता प्लीज ऐकून घ्या, माझी विनंती आहे आपल्याला माझ्या मॅडम.
मी ऐकतेय, तुमचंच ऐकतेय, बोला.
आज आज आजची बातमी आहे. आज नगरमधला यांचा माणूस, यांचा एक माजी आमदार नगर जिल्ह्यातला, तो गुंडाबरोबर गावभर फिरून प्रचार प्रचार सभा वगैरे काय प्रचार रॅली करत होता. आत्ता अगदी पंधरा मिनिटापूर्वी मी बातमी वाचली, राम शिंदे त्यांचं नाव, ते गुंडांबरोबर फिरून ते गावभर फिरत होते, ती बातमी आत्ता जस्ट वाचली दहा मिनिटापूर्वी. माझं म्हणणं हे आहे की कुणी कुणाबरोबर त्या बघा, एक सूची एक एक सुचिता पाळली जात होती की कुणा कुणाचा बरोबर कुणाचा फोटो असेल तर त्यावरती कधी पूर्वी आक्षेप घेतले जात नव्हते. विधानसभेची अनेक अधिवेशनं मी कव्हर केली ना, विरोधी पक्षांकडून म्हणजे भाजपचे गोपीनाथराव होते, इतर सगळी मंडळी होती ना, त्यांनी कधी ऑब्जेक्शन घेतले तर यांनी घेतले, कारण की फोटो कुणी कुणासोबत काढायचा याला काही अर्थ नाहीये, हे काही त्या नेत्याच्या हातात नसतं. मूळ मुद्दा आजच्या चर्चेचा हा आहे की उकिरडा केलाय का, तर उकिरडा करताना ही जी सगळी जातीय धार्मिक द्वेषाची ही जी घाण आणली आहे, ही जी भाषेची घाण आणली आहे, हा जो स्तर आणलाय ट्रोलिंगचा, आता मला छातीवरती हात ठेवून आपण फक्त महाराष्ट्रातल्या जनतेला मला एकच प्रश्न विचारायचा आहे, महाराष्ट्राच्या जनतेने या छातीवरती हात ठेवून सांगावं, या देशामध्ये ट्रोल सुरू कुणी केलेत?
बर, ठीक आहे.
तुमचं जे उत्तर असेल ते मला म्हणा, तुम्ही उत्तरही देत नाही.
गजानन काळे, बरं गजानन, आपल्याकडे आपल्याकडे वेळ कमी असतो, सगळ्यांकडे आपल्याला जायचंय. जयेश वाणीजी, गजानन काळेजी, आता मनसेबाबत गेल्या काही दिवसांपासून काय वाद सुरू आहे आम्ही वेगळा सांगत नाही आता. मिटकरींच्या गाडीच्या संदर्भात जे काय झालं ते त्याचं तुमचं तुमचं पक्षाचं एक वेगळं स्पष्टीकरण असेल, पण आता हे आता जयेश वाणी यांनी जो मुद्दा केला की महाराष्ट्राच्या राजकारणात ही जी जातीय धार्मिक सगळी ही जी घाण सुरू झालेली आहे ती कुणी सुरू केलेली आहे सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. मनसेचं बोट कुणाकडे या सगळ्यामध्ये? हा महाराष्ट्राचा राजकीय उकिरडा झाला याच्याबाबत तर वाद नसेल, बोट कुणाकडे दाखवणार मनसे?
नाही, मला असं वाटतंय की सर्वच पक्षातल्या प्रमुख जे नेते आहेत त्यांनी आपापल्या पक्षाच्या प्रवक्त्यांना ती लगाम घातली पाहिजे. नंबर एक. काल मी मला असं वाटतं अगदी अगदी आणि मला वाटतं की आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी त्यांचं पूर्ण काल जे काही त्यांनी पत्र दिलं आहे, पत्र पाठवलं आहे, पूर्ण त्यांच्या फेसबुकवरती आहे, ट्विटरवरती आहे, इन्स्टावरती आहे.
राज ठाकरे सुद्धा
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आमच्यापेक्षा उंचीच्या नेत्याशी बोलत असताना, त्याच्याबद्दल बोलत असताना ते भान ठेवायचा आम्ही प्रयत्न करतो. मी तुम्हाला उदाहरण सांगतो, एक अगदीच उदाहरण. आमचे सगळ्यांचे ट्विट आपण काढून पहा. आम्ही राष्ट्रवादीत पवारसाहेब, सुप्रियाताई, अजितदादा असं बोलल्याशिवाय मुद्द्यांची टीका करत नाही. संजय राऊतांबद्दलचा वेगळा विषय तो एवढ्याचसाठी आहे, संजय राऊतांचे शब्द जर काढले तर ते कुठल्या थराला जातील आणि आता सांगितलेलं अगदीच ते निलेश राणे आणि या सगळ्या यांचे, मला त्याच्यात काय फार जायचं नाही आहे. मला वाटतं किमान आपण महाराष्ट्रात आहोत याचं भान महाराष्ट्रातल्या सर्वच पक्षातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि प्रवक्त्यांनी ठेवणं गरजेचं आहे. जी परंपरा, जो इतिहास आपल्याला आहे, म्हणजे मला कळत नाही की अमोल मिटकरी हे एकेरी बोलणार का राजसाहेब ठाकरे यांना? सुषमा अंधारे या आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या नातवाबद्दल बोलणार? काय संबंध त्या लहान मुलाचा? संजय राऊतांनी किरीट सोमय्यांबद्दल वापरलेली भाषा, मला काय किरीट सोमय्यांचं समर्थन मी करत नाही, जे त्यांनी करावं, जे काही शब्दात बोलायचं ते बोलावं. काय शब्द वापरलेले आहेत संजय राऊतांनी, ते शब्द मी बोलू शकत नाही. तुम्ही आया बहिणींवरून शिव्या देताय स्पष्ट, काय संबंध त्यांचा तुमच्या या सगळ्या राजकारणाचे? आपण याचं मुळात भान ठेवणं गरजेचं आहे. आपण महाराष्ट्रात आहोत याचा एक स्तर कायम राहिला. म्हणजे आज रोहित पवार राजसाहेबांबद्दल सुपारीबाज बोलणार, कोण आहेत रोहित पवार एवढ्या उंचीचे? मला वाटतं राजसाहेबांनी बोलत असताना एक ऐंशी ब्याऐंशी वर्षाचं ज्येष्ठ नेते आदरणीय पवारसाहेब या भाषेतच कायम टीका केलेली आहे, मुद्द्यांची टीका केलेली आहे. तुम्ही मुद्द्यांबद्दल बोला, रोहित पवारांनी बोलावं. जर तुमच्याकडून हे बोलणं येत नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही काय भाषा वापरायची? बरं, सगळ्यात महत्त्वाचं राजसाहेबांनी सांगितलं की हे सगळे जे वाचाळवीर आहेत, या ऐका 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 नम्रताजी, मी मी स्पष्ट करतो, मी स्पष्ट अगदी अगदी त्याबद्दलही बोलतो, मी त्याबद्दल बोलतो, मी त्याबद्दलही बोलतो.
नाही. आता जो जयेश वाणींनी जो मुद्दा उपस्थित केला ना, जाती आणि धार्मिक राजकारण, राज ठाकरेंनी अगदी मल्टिपल टाइम्स या सगळ्यासाठी शरद पवार यांच्याकडे बोट दाखवलंय भर सभेतून.
मी मग तो मुद्द्यांचा असेल ना, त्याच्यामध्ये काय अपशब्द आहेत का? त्याच्यात भाषेचा स्तर घसरला गेला आहे का?
हम्म
त्याच्यात कुठली शिवीगाळ आहे का?
परत मी सांगते, आपली ही चर्चा फक्त भाषेपुरती मर्यादित नाहीये.
मी मी परत सांगतोय, मी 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 भाषेपुरती नाही म्हणत, मी कृतीपुरती म्हणतो, मी मी कृतीपुरतीही म्हणतोय शंभर टक्के.
महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा चिखल कशामुळे होतोय, कोण जबाबदार आहे त्याला?
सगळ्या सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा याला सुरुवात जी आहे ती भाषेपासून होते.
फक्त वक्तव्य जबाबदार कशी असतील त्याला?
त्याचा शेवट जो आहे तो नंतर गाडी आणि अमुक तमुक ह्या सगळ्या विषय. बरं, याची ही सगळी विधानं आमच्या ह्या सगळ्या या वाचाळवीरांची, राजसाहेब जसं म्हणाले की एकदा मीडियाने दाखवणं बंद झालं ना की भाषेचा स्तर सुधरेल, आणि भाषेचा स्तर सुधारला तर त्याची कृती गाडीपर्यंत येणार नाही.
सगळ्यात पहिल्यांदा मीडियाने हे दाखवणं बंद केलं. म्हणजे सकाळचा जो काय sanjay raut सुरू करतायत आणि त्याच्यावर दिवसभर कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाच्या प्रवक्त्यांनी बोलणं. बरं, आम्ही अत्यंत शांततेने संयत भाषेत बोललो की मीडिया ते दाखवत नाही. आम्ही अभ्यास करून बोललो की मीडिया ते दाखवत नाही. आम्ही सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यांबद्दल बोललो तर मीडिया ते दाखवणार नाही. मात्र आम्ही चोमडे राऊत म्हटलं की गजानन काळे चोमडे राऊत बोलले, चोमडे राऊत बोलले, चोमडे, हे दहा वेळा दाखवलं जाणार विधानं. आम्ही अजितदादांबद्दल अजितदादा बोलून त्यांच्या बाकीच्या सगळ्या भ्रष्टाचारांबद्दल बोललो की ते दाखवलं जाणार नाही. मात्र अजितदादांना आम्ही काहीतरी धरणांवरून बोललो, त्यांच्या त्या विधानावरून बोललो की दिवसभर ते मात्र दाखवलं जाणार. मला वाटतं पक्षातले प्रमुख नेते, पक्षातले प्रमुख प्रवक्ते यांच्याबरोबर मीडियाची सुद्धा आदरणीय राजसाहेब ठाकरे म्हणतात त्या पद्धतीने जबाबदारी आहे. भाषेचं स्तर, तुमचे माईक बंद करा आणि तुमचे कॅमेरे बंद करा, आमच्या भाषेचे स्तर सुधरत नसतील तर आपोआप ही भाषा सुधारली.
बर, ठीक आहे. हम्म
आम्ही मीडियामध्ये दिसणंच आमचं बंद झालं की आपोआप ते शब्द येणार.
परत मुद्दा हाच आहे की हे सगळं फक्त भाषेपुरतं मर्यादित नाहीये, हे फक्त भाषेपुरतं मर्यादित नाहीये.
माझं म्हणणं सुरुवात भाषेपासून होते. माझं म्हणणं आहे सुरुवात भाषणांपासून होते.
भाषा हा खूप शेवटचा प्रकार आहे.
अगदी अगदी नाही.
मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, हेमलताताई मी तुमच्याकडे येते, पक्षफुटी आणि इतर सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टींमधनं जे एक वेगळ्या पद्धतीचं आणि वेगळ्या पातळीचं राजकारण सुरू आहे आता, त्या राजकारणाकडे कधी बघणार आपण?
एक नम्रताजी, नम्रताजी, अमोल मिटकरी, अमोल मिटकरी, अमोल मिटकरी, मी अमोल मिटकरींचं उदाहरण सांगतोय.
त्या चिखलाचं काय?
मी मी सर्व अंगानेच म्हणतोय. म्हणजे मला मी तुम्हाला उदाहरण देतो, मी उदाहरण देतो तुम्हाला.
अगदी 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 माझ्याकडे I am sorry वेळ कमी आहे, मी पुन्हा येते गजानन काळेजी आपल्याकडे.
अगदी अगदी प्लीज प्लीज मी अर्धा एक मिनटं मी अर्धा एक मिनटं आपल्याशी बोलतो मी अर्धा एक मिनटं बोलतो आपल्याशी.
हेमलता पाटील बोला.
अ, नम्रता, अ, आवाज येतोय माझा?
हो बोला बोला.
नम्रता, तुम्ही अतिशय महत्वाचा विषय मांडला. खरं तर हा विषय सर्वात जास्त महत्वाचा आहे, पण त्या विषयाची अशी गफलत झाली की तो भाषेच्या पातळीवर येऊन थांबला. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की राजकारणामध्ये हे असं काय चाललंय आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये राजकारण खराब आहे, राजकारणी आम्हाला आवडत नाही, राजकारणाचा आम्हाला वावडा आहे असं म्हणून चालत नाही, कारण सगळ्या समाजाला आकार देण्याचं काम हे राजकीय व्यवस्था करते.
हो
आपण बघितलं की पूर्वी विचारधारेची लढाई होती, ती विचारधारेशी एकनिष्ठ असणारे लोक होते. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा किंवा एकंदर देशाच्या राजकारणामध्ये जे काही चाललंय, ज्या पद्धतीने घडतंय, तुम्ही त्याला भाषेशी मर्यादित करू नका. ज्या पद्धतीची वर्तणूक म्हणजे ज्या पद्धतीची वर्तणूक राजकारण्यांकडून चालली आहे, विशेषतः भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीचा सर्व आयुधांचा उपयोग करून ज्या पद्धतीचं राजकारण खालच्या थराला गेलेलं आहे आणि विचारधारेचा कुठेही राजकारणामध्ये कसलाही संबंध राहिला नाही. म्हणजे कोणीही आज कुठल्याही पक्षामध्ये जातोय, तिथे बेडूक उड्या मारतोय, तिथे जाऊन त्या विचारधारेला अंगीकारतोय, त्या विचारधारेवर बोलतोय आणि हे सगळं ज्या पद्धतीने घडतंय त्यामुळे सर्वसामान्य माणसाला ह्या व्यवस्थेचा वीट आलाय आणि त्याच्यामुळे राजकारणी जास्त वेड्यासारखे वागायला लागले.
हम्म
त्यांच्या वक्तव्यातून जास्त चुकीच्या गोष्टी वेगळ्या पद्धतीने मांडल्या जातात. राजकीय पक्षांबद्दल बघितलं तर अगदी म्हणजे विधवा, काँग्रेसची विधवा असेल, गर्लफ्रेंड असेल,
म्हणजे म्हणजे हेमलताताई तुम्ही असं म्हणताय की राजकीय पक्षाचे नेते आता डेस्परेट झालेले आहेत.
या सगळ्यामुळे?
म्हणजे ज्या पद्धतीने सगळं चाललंय, म्हणजे कोणाला तरी उगीचच पकडायचं, त्यांना आतमध्ये टाकायचं, त्याच्यावर आरोप करायचे, त्याला उद्या आपल्या पक्षामध्ये घ्यायचं, त्याला शुचिर्भूत करायचं आणि त्याला कुठलं तरी पद द्यायचं, परत त्याची वाहवा करायची. म्हणजे हे जे सगळं राजकारणामध्ये चाललेलं आहे, ज्या पद्धतीने कसल्याही पद्धतीने सत्तेवर राहण्यासाठी जो प्रयत्न चाललाय आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतायत, त्याच्यामुळे खरोखर या महाराष्ट्रातल्या राजकारणाचा उकिरडा झालाय असं खरंच मला खेदानी म्हणावंसं वाटतं.
बर
आणि याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाची खूप मोठी भूमिका आहे.
बर
म्हणजे आता भारतीय जनता पक्षाबद्दल मगाशी अजित चव्हाण म्हणत होते, त्यांच्या संदर्भात बोलणार नाही, ते चांगले प्रवक्ते आहेत, परंतु काही लोक असे भारतीय जनता पक्षाने सोडलेले आहेत. म्हणजे आपण कोकणामध्ये बघितलं, त्या विचित्र वाघ बघितल्या, आणखीन काय, म्हणजे न बोललेलं बरं.
हम्म
ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप, उनीधुनी काढणं, ट्विटरवरती, सगळ्या सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने बदनामी करणं, हे सगळं चाललंय आणि त्यामुळे हा राजकारणाचा उकिरडा झालाय असं मला वाटतं.
ठीक आहे, बर, अगदी शेवटची तीस सेकंद आहेत अजित चव्हाण.
नाही, मला इतकंच वाटतं की महाराष्ट्रामधले आजही जे सिनियर लीडर्स आहेत, जे पहिल्या ओळीचे पहिल्या पंक्तीतले नेते आहेत, कालच माझे नेते आदरणीय देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलं की तुम्ही निंदा वंदा, आम्ही मात्र चांगलं काम करत राहू, कारण चांगलं काम लोकांच्या लक्षात राहतं.
हम्म
माझ्या सर्व सहकाऱ्यांना आम्हाला कायम तशा पद्धतीच्या सूचना असतात, आम्ही त्या पाळतो सुद्धा. पण बघा, महाराष्ट्र जसा प्रबोधनकारांचा आहे, जसा महाराष्ट्र रामभाऊ म्हाळगींचा आहे, तसाच प्रबोधन आचार्य अत्र्यांचा आहे. त्यामुळं एक ओव्या आणि शिव्या हे या दोन्ही गोष्टी महाराष्ट्राच्या आहेत.
बर ठीक आहे.
तुम्ही जसं जसं पेराल तसं उगवेल असं आपल्या पूर्वजांनी म्हणून ठेवलं, ते उगवतच नाही.
ओव्या आणि शिव्यांसह महाराष्ट्र जगू शकतो, मात्र ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने पक्ष फूट होत असते आणि त्यातून निर्माण होणारा चिखल, त्या चिखलाचं काय?
मला फक्त इतकंच आवाहन करायचंय, sanjay raut ही प्रवृत्ती आहे राजकारणातली, त्यांना आवरलं पाहिजे.
जयेश वाणीजी, तीस सेकंद शेवटची.
तीस सेकंद. अजित चव्हाणांनी मला म्हटले जे काही सांगितलं आत्ता सगळ्यात शेवटी त्याचं समर्थन करतो. फक्त एक उदाहरण देऊन की ज्या पद्धतीने हिंदी चित्रपटांमध्ये एक व्हिलन असतो ना, की जो कधी नेहमी पांढरपेशा असतो, तो काहीच करत नाही, पण खालच्या गुंडांच्या टोळ्यांना म्हणतो जा रे आक्रमण करा, जा रे पोरी उचला, जा रे पोरी पळवा. भारतीय जनता पार्टीतले वर्ष वरिष्ठ नेते हे त्या व्हिलन सारखे आहेत, त्या खलनायकासारखे स्वतःचे हात स्वच्छ ठेवता आणि इतरांना ज्या पद्धतीने इतर विरोधी पक्षांवरती सोडलं जातं, म्हणून महाराष्ट्राचं, ऐका ना, मी मध्ये नाही बोललो अजितराव, म्हणून म्हणून आम्ही आम्ही कुणाला आवरावं हे तुम्ही नका सांगू सर.
मित्रवर्य जयेशराव, आपण फक्त संजय राऊतांना आवरा, त्या संजय राऊतांना घरी बसवा. महाराष्ट्राचं राजकारण स्फटिकासारखं
तुम्ही तुम्ही पहिल्यांदा
अजित
स्वच्छ, सुंदर, नितळ होईल.
आज आज
चव्हाणजी, संजय राऊतांना फक्त आवरलं तर पक्ष फुटायचे, पक्षांतर व्हायची थांबतील का?
जयेशराव.
ऐका ऐका.
sanjay raut उद्या बोलायचे बंद झाले तर फक्त पक्षांतर व्हायची आणि पक्ष फुटायचे थांबतील का? या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं बरंच अँबिग्युअस आणि प्रत्येक पक्षानुसार ते वेगवेगळं उत्तर असेल. एकटे sanjay raut बोलतायत किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचे नेते काहीतरी आक्षेपार्ह भाषा बोलतायत म्हणून महाराष्ट्राचा चिखल होईल का? तर अजिबात नाही. जसं अजित चव्हाण यांनी सांगितलं की शिव्या आणि ओव्या या महाराष्ट्राच्या भाषेमध्ये अगदी फार पूर्वीपासून आहेत, राजकीय भाषेत तर नक्कीच आहेत. पण पक्षफुटी, दबावतंत्र, आणि दबावतंत्र पण जुनं आहे, पण ज्या पद्धतीने आता जे दबावतंत्र केलं जाते, वेगळं त्याचं भाषांतर मी करणार नाही, पण ते नवं दबावतंत्र, त्याचबरोबर एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात मारलेल्या उड्या, पक्षनिष्ठा नावाचा जो प्रकार असतो सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये असलेला त्याचा अभाव, ह्या सगळ्यामुळे आता जनता हवालदिल झाली आहे की आम्ही खरंच यांना मत द्यायचं का, द्यायचं तर का द्यायचं, न देऊन आम्ही करणार तरी काय, ह्या प्रश्नावरचं उत्तर कधी सापडेल? या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा चर्चेचा धुरळा इथेच संपला. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.